जय मराठा, जय शिवराय. 10 ऑगस्ट संघर्षयोद्धे मनोज जरांगे पाटील यांची मराठ्यांची राजधानी सातारा या ठिकाणी मराठा आरक्षण जनजागृती आणि संघर्ष रॅली निघालेली आहे. त्याच्या अनुषंगाने प्रत्येक तालुक्यामध्ये तेथील जी टीम आहे ती टीम संपूर्ण व्यवस्थितपणानं काम करते आणि त्या पद्धतीचं यंत्रणा संपूर्ण गाव पातळीपर्यंत कशा पद्धतीनं जाईल या पद्धतीची फार मोठी तयारी त्या ठिकाणी चालू आहे. उद्या 1 तारखेला साताऱ्यामध्ये सुद्धा 1 वाजता सातारा सर्किट हाऊस या ठिकाणी सातारा शहर, सातारा तालुक्यातील सर्व मराठा समाज बांधवांचे नियोजन बैठक ठेवलेली आहे. त्या नियोजन बैठकीसाठी सातारा शहरातील, सातारा तालुक्यातील सर्व समाज बांधवांनी त्या ठिकाणी पोहोचावे. आपापले जे काय परिचित जे समाज बांधव आहेत त्यांना फोन करून या पद्धतीचे सगळ्यांना विनंती करणे गरजेचं आहे की तुम्ही या समाजाचा जो लढा चालू आहे त्या समाजाच्या लढ्यामध्ये त्यामध्ये सर्वांनी समाविष्ट होणे अत्यंत गरजेचे आहे. कारण या माध्यमातून आपलं जे काय समाजाबद्दलचं जे कर्तव्य आहे ते कर्तव्य पूर्ण करण्याची संधी आपल्या सर्व समाज बांधवांना मिळणार आहे. त्याच पद्धतीनं जे गाव पातळीवरती सोसायटीपासून सरपंच असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समितीचे सदस्य असतील किंवा आमदार असतील, खासदार असतील, यांचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांना प्रत्येकाला आपला मराठा समाजाचं मतदान हे होत असतं. तर त्या प्रत्येक समाजाच्या कार्यकर्त्यांचं किंवा या सर्वांचं कर्तव्य आहे की तुम्ही मराठा समाजाच्या पाठीशी आता त्यांच्या ज्या न्याय हक्काच्या मागण्या ज्या चालू आहेत त्यांच्या आंदोलनामध्ये त्या ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. तर त्या ताकदीनं जर तुम्ही उभं राहण्याचा कधी भविष्यामध्ये प्रयत्न केला नाही किंवा आताच्या ह्या ज्या काय आमच्या आंदोलनामध्ये जर तुम्ही त्या पद्धतीची साथ आपल्या गावामधून जर दिली नाही तर मराठा समाजाचे जे समाज बांधव आहेत ते तुम्हाला निश्चितपणानं लक्षात ठेवतील आणि मग तुमचा करेक्ट कार्यक्रम कशा पद्धतीनं करायचा त्याचं पण नियोजन त्यांना करावे लागेल. त्यासाठी माझी सर्व समाज राजकीय समाज बांधवांना सुद्धा विनंती आहे की तुम्हाला तुमचं अस्तित्व जर अबाधित ठेवायचं असेल तर तुम्हाला सुद्धा या मराठा समाजाच्या ज्या आंदोलनाच्या पाठी सर्व ताकदीनिशी आणि त्याच पद्धतीने उभं राहावं लागेल. कारण आता मराठा समाज पहिल्यासारखा दूध खोळा राहिलेला नाही की तुम्ही काहीतरी आम्हाला आश्वासनं दिली, काहीतरी आमच्या पाठीवरनं हात फिरवला म्हणून तुमच्या पाठीशी आम्ही वाहत आलो अशा पद्धतीचं इथनं पुढे होणार नाही. त्यासाठी आपल्या सर्वांना आमची विनंती आहे की आता या कटू प्रसंगापासून आपणाला जर म्हणजे काही कटू प्रसंग यावा असं जर वाटत नसेल तर तुम्हाला या समाजाच्या लढ्यामध्ये हिरेहिरेनं उतरलं पाहिजे आणि त्या पद्धतीचे जे मदत जे आहे ते सर्व समाज बांधवांना करून जागरूकता करण्यामध्ये सुद्धा आपण सहभाग घेतला पाहिजे. आणि जे समाज बांधव गाव पातळीवरचे आहेत त्यांना पण विनंती आहे, अशा पद्धतीचं कोण आपल्याला सहाय्य करत नाही किंवा कोण काय करतं याचा संपूर्ण लेखाजोखा आपण आपापल्या पातळीवरती ठेवणं अत्यंत गरजेचे आहे. माझं झालेलं आहे. सर्वांना जय मराठा, जय शिवराय.